हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल मी आज बनवत आहेत कुरकुरीत अशी अळूवडी. तर चला आपण रेसिपी बघूया. पहिले एका बाउलमध्ये मी छान असं बेसन काढून घेतलं होतं. नंतर त्यामध्ये मी असा क्रश करून ओवा घालणार होते, जेणेकरून फ्लेवर खूप छान येतो अळूवडीला आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. यामध्ये आपण ॲड करणार आहोत आता मिरची पावडर. आता तर यामध्ये तुम्ही मिरची, लसूण, अद्रक वगैरे त्याची पेस्टसुद्धा करून घालू शकता, पण मी अगदी सोप्या पद्धतीने अळूवडी बनवली आहे सुक्या मसाल्यांपासून. तर नंतर मी ॲड केली होती त्यामध्ये हळद आणि नंतर मीठ ॲड केलं होतं आणि थोडंसं चवीपुरते जिरेसुद्धा मी त्यामध्ये ॲड केलेले होते. नंतर छान असं ते आपल्याला मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. रिक्वायरमेंटनुसार आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर छान आता असे आपले मिश्रणसुद्धा तयार होतं आणि मी जे पानं होते ते सुद्धा खूप छान असे धुवून घेतले होते. आणि आता जे आपलं मिश्रण आहे ते पूर्ण पानावरती स्प्रेड करत होते. आता हे पान लावताना माझ्याकडून चुकलं होतं. ॲक्च्युली याचं वरच्या साईडने पान लावायला पाहिजे होतं मी, म्हणजे ते उलटं लावलं होतं. तर ते अल्टरनेट असे पाने आपल्याला लावायचे आहे, जेणेकरून आपले लेअर खूप छान येतात. हे अशा पद्धतीने ते पाने आपल्याला लावायची होती. तर ही अळूवडी मला तर बिलकुल आवडत नाही, पण शिवच्या बाबांना खूप आवडती, त्यामुळे म्हटलं चला आज बनवूया. कारण नणंदबाईंनी पाणी दिलेली होती, तर एक 4-5 दिवस झाले होते तेव्हा दिलेली, गावाकडनं आले तेव्हा, तर ते फ्रीजमध्ये होते आणि भाजीलासुद्धा काही नव्हतं. म्हटलं चला आज तर अळूवडी बनवूया. तशी पण शिवला आणि शिवच्या बाबांना खूप आवडती. त्यानंतर मी छान असं फोल्ड करून घेतलं. आता यावरती सुद्धा तुम्ही आणखीन बेसन लावू शकता, पण मला काही गरज वाटली नाही, सो मी नाही लावलं ते. आता अशाच प्रकारे आपण सर्व वड्या ज्या आहेत त्या पानांना म्हणजे आपण बेसन लावून घेऊन त्या तयार करून घेणार आहोत. आता मी एक 5 ते 10 मिनिटासाठी वाफाळायला ठेवणार आहे. तर मी पहिले कढईमध्ये पाणी ठेवून वरती चाळण ठेवून त्याला चाळणीला तेल लावून त्याच्यामध्ये वड्या ठेवल्या होत्या. ॲक्च्युली हा तेल लावायचा माझ्याकडं जो ब्रश होता तो सुद्धा होता, बट कुठं गेला माहीत नाही, सो असाच हाताने जुगाड केला. आता हे आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवून त्याला छान अशी वाफ आणून घेणार आहोत. तर आपल्या वड्या छान अशा वाफळलेल्या आहेत, आता आपण काढून घेऊया.
ते आता आपण करणार आहोत कट. तर तुम्हाला पण अळूवडी आवडती का? जर आवडत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर ह्या आपण कट करून घेतल्या होत्या. आता त्या करणार आहोत आपण फ्राय. तर मी ते तेल गरम करून घेतलं होतं आणि सर्व वड्या अशा आपण तळून घेणार आहोत. आता त्या कलर चेंज होईपर्यंत आपल्याला त्या फ्राय करून घ्यायच्या आहे, तळून घ्यायच्या आहेत त्या, जेणेकरून त्या क्रंची होतील छान अशा. तर मी आता ते काढून घेतले आहे. आता मी त्या परत दुसऱ्या टिश्यू पेपरवर ठेवणार आहे, जेणे की ते तेल जे एक्स्ट्राचं आहे ते सर्व निघून जाईल, म्हणजे टिश्यू पेपर ते ॲब्झॉर्ब करून घेईल. तर तुम्ही बघू शकता किती छान असे लेअर दिसायला लागले होते. तर अशा पद्धतीने मी अळूवड्या बनवल्या होत्या. खूप साधी आणि सोपी पद्धतीने मी अळूवड्या बनवल्या होत्या. खूप छान टेस्ट झाली होती. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. जर माझे ब्लॉग आवडत असेल तर do like, share and subscribe.